मित्रांनो, संवाद महाराष्ट्र या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. तुमच्याकडे बाईक आहे का? बाईक असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा, कारण हे जे वाहतूक पोलीस आहेत ते असे त्रास देत असतात सर्वसामान्यांना असं म्हटलं जातं. आज ही घटना ठाण्यातली आहे. ही ठाण्यामध्ये अशाच पद्धतीनं स्वतःची गाडी न वापरता एखादी गाडी पकडलेली असते, त्याच्यावरती एक स्टिकर लावतात आणि त्या स्टिकरच्या माध्यमातून ते त्यांची हेराफेरी चालू असते. याचाच आज आढावा घ्यायचा आहे. एका तरुणाने हे सगळं हेरलं, त्याला अडवलं होतं पहिलं आणि अडवल्यानंतर त्याच्याकडून दंड घेतला आणि त्यावेळेला दंड घेऊन पोलीस चालले तेव्हा हा तरुण त्यांच्या पाठीमागून पळत धावला आणि म्हटला, तुमच्या डोक्यामध्ये हेल्मेट नाही, तुम्ही ही जी गाडी चालवताय ही जुनी गाडी आहे, ही पोलिसांचीच गाडी आहे का, असे त्याने प्रश्न खूप विचारले गेले. तेव्हा पोलिसांनी आरेरावीची उत्तरं दिली आणि तिथून पळ काढण्याचा प्रयत्न पोलीस करत होते. पण अशा वेळेला त्या तरुणांनी त्यांचा व्हिडिओ काढला आणि संबंधित तिथले पोलीस अधिकारी त्यांना दाखवला की ह्या अशा पद्धतीने जर पोलीसच सगळे नियम धाब्यावरती बसवत असतील तर सर्वसामान्य व्यक्तीचं, सर्वसामान्य माणसांना तुम्ही वेठीस धरून त्यांच्याकडून दंड घेऊन जर तुमच्याच का अध्यक्षांना, कार्यक्षांना ह्यांना जर त्यांचे भान नसेल तर नेमकं मग करायचं काय? चला, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका.